हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे माझं परत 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 हा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तुम्हाला माहिती आहे मी थोडंसं बोलताना चुकत असते, पण नंतर मी रिपेअर पण करते. एक्साइटमेंट. आता आज तुम्ही बोलाल घरामध्ये कोणीच नाही आहे, सामसूम, what is this, किधर गए सब लोग. तो माझी मुलगी गेली आहे तिच्या आत्याकडे, सुट्ट्या लागल्या आहेत you know. आणि मुलगा गेला आहे मित्रासोबत खेळायला, सुट्ट्या लागल्या आहेत you know. आणि मी आहे एकटी, कारण दोघं पण गेलेले आहेत आणि हजबंड आता येतील, त्यांचा टाईम झालेला आहे. तोपर्यंत चला आपण चिमूशी बोलूया. चिमा, हे बरं पडतं ना, मी आता सेल्फी स्टिक घेतलेलं आहे मस्त. मी आत्ता जस्ट रील्स बनवले, जास्त नाही तीनच बनवले, कारण टाईम बघू शकता तुम्ही किती वाजले. घड्याळ भले तुम्हाला उलटं दिसतंय पण घड्याळ वाजायला आलेले आहेत 8 आणि आपल्याला एवढं लेट चालणार नाही. सो 2-3 रील्स बनवले पटकन. कशी टाईम मॅनेज करते बघा. आता तुम्हाला ते चिमू दिसेल हा. चिमू हे घे हे घे हे घे, आता येईल बघा, आता जादू बघा. ई आली, कच्ची आली चिमा, कच्चा आला, शन शन. चिमू आता माझा स्टँड तुझ्या जवळ येणार बघ. ए चिमा, चिमा का करतो चिमा, ती बघते काय <laughs> वरती काय आलंय. सो चला आता मी जरा 5-10 मिनिटं आराम करते. 5-10 मिनिटं मी आता आराम करते. हॅलो. आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा ब्लॉगिंग करूया. काल मला व्हिडिओ अपलोड करायला जमला नाही आहे, कारण होता आणि खूप थकली होती. कसं आहे माहिती का, हे ब्लॉगिंग करणं, व्हिडिओ एडिट करणं, अपलोड करणं या गोष्टींनासुद्धा मनाची मनस्थिती लागते किंवा थकवा वगैरे जर आला असेल तर मग आपण ते सगळं लेट करतो किंवा करतही नाही. तर हे असंच चाललेलं आहे. आता हे बघा चेअर ठेवली आहे इथे हा स्टँड ठेवण्यासाठी, कारण हा सेल्फी स्टिक आहे आणि माझा जो स्टँड आहे ट्रायपोड तो थोडासा तुटला आहे, तर माझा मोबाईल नवीन असल्यामुळे मी रिस्क घेऊ शकत नाही. सो चला आता आपण थोडा वेळ आराम करूया आणि त्याच्या पुढे मग ब्लॉगिंग पॉगिंग, मग आपला केसांचा चुंडा येईल असा वरती, कारण मग अशी केस सोडून मात्र ब्लॉगिंग करू शकत नाही. एक तर ब्लॉगिंग होईल नाही तर मग केस मोकळे. सो चला भेटूया थोड्या वेळात. केतकी बनवत आहे मस्तपैकी फोडणीचा भात नाश्त्याला. मला खूप भूक लागली, सो आता केतकी फोडणीचा भात बनवणार आहे आणि तिला आला आहे कंटाळा, पण ती तरी पण बनवणार आहे. मस्त बनवा झणझणीत. आताच आम्ही मस्तपैकी हे खाल्लेलं आहे, फ्रूट खाल्लेलं आहे. चिमू तुझं काय ग? चिमूचं लय असतं किचनमध्ये. आता मी चिकन बोलणार होती. <laughs> चिमा बघते काय काय माझ्या डोक्यावरती काय वाज आमा चिमा मा. इकडे बघ, इकडे बघ, कशी कॅमेरा बघते बघ. किती पटकन बनवा, लय भूक लागली यार, पटापट पटापट बनवा. सो चला आता तुम्हाला तर माहितीच आहे मी सुरुवात कशाने करते, दिवाबत्तीने. तर चला आपण दिवाबत्ती करूया पहिला. मुलगी नाही घरात तर पूर्णपणे घरात शांतता. ती एकच खूप मस्तीखोर आहे आमच्या घरात, म्हणजे आपल्या आपल्या घरात. देवाची वात पूर्णपणे संपून गेलेली आहे. गरम पण होते, जाम गरम होते. चला आता आपण लागूया स्वयंपाकाला. किचनची अवस्था ना कधी कधी लय चांगली असते, माझी मुलं कधी कधी खूप चांगली करतात, नाही तर मग कधी कधी खूपच <laughs> शेवटी मुलांचं घर आहे, काय करणार. दिवा बघ किती छान दिसतोय, मस्त दिसतोय ना. चला, गरमीमुळे लाईट बिल किती आलं माहिती का तुमच्या, तुम्हाला पण माहिती असेल उन्हाळ्यामध्ये लाईट बिल आपल्याला किती येतं, 2000 3000. ज्यांच्याकडे AC असेल त्यांच्याकडे पण AC असो फॅन असो काय असू दे, उन्हाळ्यामध्ये सगळं चालूच राहते. आता आज विचार चालला आहे पालकची भाजी बनवायचा, पण कोबीची भाजी बघा केवढी पडली आहे. काय करायचं स्वयंपाक, डाळ पण आहे, तहान लागते, सारखी तहान लागते.
हे बघा कशी मागे लागली आहे खाऊन पिऊन. आत्ता मगाशी खाल्लं होतं तिने कॅट फूड. हा किती किती पण सगळं फटाका फुटला तर आता पळून येईल लगेच, धूम पळून जाईल. बघते बघ कशी, बघ बघ कुठं चालली, मला मस्करा होते बघ. किचन मधून हलणार नाही अजिबात. तिला पाणी ठेवतो आम्ही प्यायला दिवसभर, उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, नाहीच हलणार. खाऊन पिऊन उपाशी मांजर आहे ही, आणि एवढं खाऊन पिऊन आम्ही एवढं बारीकच दिसणार. हो जाडं होत नाही ना काय नाही. इकडे बघ ए अम्मा सोनी, तिला आता दिलंय खायला. कसं आहे की लोकांना पण ना नुसतं मागतात म्हणून द्यायचं नसतं, तर त्यांचा पण टायमिंग ठेवायचा असतो. म्हणजे कसं आहे त्यांना पण असं त्यांच्या तब्येतीला प्रॉब्लेम होत नाही, नाहीतर मग यांना पण वॉमिटिंग शी सू लागत राहते, असं असतं. टाइम टेबलनुसारच द्यायचं त्यांना खायला. बस झालं, नको वास घेऊ, काय मिळणार नाहीये. सो चला काम करूया. आता बघितलं दुपारचं खूप जेवण उरलेलं आहे. एकीकडे कोबीची भाजी, ही कालची रात्रीची भाजी उरलेली आहे, खाल्लीच नाहीये कोणी. तर आता विचार करते की भातच बनवते फक्त. मी अर्धीच दिसते का? <laughs> काय करणार हो, टाइमच नसतो. हो हे माझं पाणी आहे ना, हे सब्जांचं आहे. दिसतात का सब्जा? दिसतात दिसतात. माझा कॅमेरा एवढा भारी आहे ना. हे बघा इकडूनच दाखवते, सब्जा दिसल्या ना? हा सब्जांचं, कारण ना खूप उष्णता झालेली आहे, गरमी झालेली आहे आणि आपण स्वतःचीही त्याच्यामध्ये काळजी घ्यायची आहे. तर खूप लेडीजला वाताचा त्रास होतो, खूप जास्त स्किन ड्राय होते, केस गळतात, वाईट होतात, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे काय आहे की आपण उन्हाळ्यामध्ये स्पेशली जिराचं पाणी, सब्जाचं पाणी, परत अजून काय म्हणतात त्याला, जिरा पाणी, सब्जा पाणी, परत अजून एक 2-3 गोष्टी आहेत. धनाचं पाणी तुम्ही उकळून घेऊ शकता, किंवा जर तुम्ही रात्री भिजवलं, सकाळी सकाळी जर तुम्ही घेतलात तर बेस्ट आहे, बेस्ट. सकाळी सकाळी घेतलं, कारण उपाशी पोटी जर तुम्ही असं जिऱ्याचं पाणी किंवा सब्जाचं पाणी किंवा मग धनाचं पाणी असं जर तुम्ही पिलं तर ते शरीराला खूप लवकरात लवकर लागतं आणि जो आपल्याला त्रास होतो उष्णतेचा तो खूप कमी होतो. सो तुम्ही हे करून बघा. आणि मग मी शक्यतो दवाखान्यात जाण्याच्या ऐवजी मी शक्यतो घरगुतीच उपाय यूज करत असते, म्हणजे ट्राय करते. अंशू आवाज कमी कर, त्याचं एक तिकडं गेमिंग चालू असतं, मी तर बोलते आणि तिकडं चालू असतं.
मी ॲक्च्युली आता एक फ्रूट खाल्लं, त्याच्यावर पाणी पिलं, कसं तरी लागलं मला, कडकड झालं एकदम. नव्हतं खायला पाहिजे, तोंडाची चवच गेली माझी. कशावर काही खाल्ल्यामुळे पिल्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. आता बघूया, इथं आहे, बघूया आता काय बनवायचं. माझं मेनूचं टेन्शन आहे. अंशू, दूध गरम केलंयस का? दूध गरम केलं मग ते दूध खराब नाही होणार? हिला मारू का काय आता? सगळ्या गोष्टीला तिला आवाज आला की ती बरोबर उभी राहते. बघा कशी माझ्या पायाजवळच उभी, बघा, हे बघा, हे बघा, आता बघा पायाजवळ, पायावर उभी राहिला. चिमू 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 चिमू, हे बघ, हे बघ, हे बघ, बघितला बघितला, चिमू चिमू चिमू. हा कशी उभी राहते बघितलं ना? मी कधी खोटं नाही बोलत, ती अशीच करते. मग तिची नखं खूप लागतात आम्हाला. पहिलं तिचे नखं लागायचे ना, मग तिला मी एक दोन वेळा ओरडली, मग ती अशी नखं करून उभी राहते, मग लागत नाही तिची नखं. कसं कळतं ना प्राण्यांना, प्राण्यांना सगळं कळतं. जाऊ दे, मी पालक डाळ थोडीशी बनवतेच, मला खायचंय पालक डाळ. कोबीची भाजी जास्त आवडत नाही मला, सगळे घरच्यांसाठी बनवते मी, बाकी काय. चिमू शेपटी तिकडे घे, तुझी शेपटीवर पाय पडेल. मस्त पालक भेटली आहे बघा, हिरवी हिरवीगार. पालक घेताना कशी घ्यायची असते प्लीज मला कोणीतरी कमेंट्स करून सांगा, कारण मी पालक घेताना खूप मला असं थोडंसं कन्फ्युजन होत असतं की पालक ते म्हणतात नाही का नाल्यामधली आहे का ओरिजिनल आहे, ते समजत नाही मला. तर प्लीज मला सजेस्ट करा, ज्यांना कोणाला माहिती असेल तर मला सजेस्ट करा. तर चला, आजचा एवढाच ब्लॉग होता. आता हे बघू मी काहीतरी करते, पालकची भाजी बनवते थोडीशी. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो टाटा बाय बाय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, दूध माझ्या मुलांनी गरम केलेलं नाही आहे, त्यामुळे ते आता फुटलेलं आहे. हे असं मुलांचं घर असलं की हे असंच चालू असतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. सो चला भेटूया नेक्स्ट. रात्रीचं 10 वाजता, वेळच नाहीये, काय करणार. चल लवकर अंशू.
पोहोचलो.
तू चालवली,
चालवली, चांगलं चालवली.
तू रोडवर पण चालवली तिकडे?
हा. तो बोलला, मी बोललो त्याला, घे घे आता घे.
बाबा
तो बोलतो नाही घे, चालव चालवतो चालवतो, मी चालवतो.
खरंच मला डबल सीट घे एक दिवस.
हा. इझी, वजन वाटतच नाही काय.
ते पण वजन असतं, गाडीचं वजन थोडी ना असतं, बसण्याचं मग बसल्याचं थोडी वजन असतं.
गाडीचं नाही हो, बसल्याच्या नंतर नसतो. तो.
कुछ भी, गाडीवर बसल्यावर काय त्याचं वजन असतं का?
ठीक आहे, ते काय दिसतो ना मी.
लोक 4-4 सीट घेतात. काळा आहेस का? माझा दादू गोरू आहे, माझा दादा क्यूट आहे, शांत आहे, छान आहे, आवडतो मला.
हाय हाय, गोरा आहे.
कुठे आहे मम्मी?
चल तिकडून जा. नाही, इकडून जाऊया. <laughs> आम्ही चाललोय सध्या मस्त कायला दळण टाकायला चाललोय, दळण.
टॉर्च ऑन करा. टॉर्च ऑन नाही करू शकत काय?
कुठे आहे ग टॉर्च? नाही होणार टॉर्च.
हा ना.
कुठे ऑन? त्याला दिसतंय ना प्रकाश आहे मोबाईलला, प्रकाश आहे, दिसतंय आम्ही कुठे आहे. आम्ही या बिल्डिंगमध्ये राहतो, या बिल्डिंगमध्ये पण तिकडे सेकंड मजल्यावरती राहतो. सगळं सारखे आहे इकडे बिल्डिंग, दोन्ही बाजूला आहे, एक या बाजूला आणि एक या बाजूला. आणि मधून हा आहे रोड, एवढा मोठा लांबलचक.